आणि बलरामानं संपवून टाकले, एक गेल्याला एकही परत येऊ दिला नाही, असे नारद मुनी त्या कंसाला म्हणतात. अशा प्रकारे श्रीधर स्वामी सांगतात.
ऐकता हे वर्तमान कंस क्रोधे फिरवी नयन, मने वसुदेव देवकी समारीन, शस्त्रे घेऊन दाविनला.
असं नारद मुनीचं वर्तमान ऐकलं. नारद बोलले, काय बोलले? तुझा एकही दैत्य, एकही राक्षस कृष्णानं आणि बलरामानं ठेवला नाही असं म्हणल्याबरोबर तळपाय ज्या मस्तकाला गेली त्या कंसाचे. म्हणला ज्यांच्या पोटी हे दोघं जन्मलेत का त्यांचाच आधिवत करतो. देवकीला आणि वसुदेवाला पहिलं मारतो आणि त्यांना मारलं की हे आपोआप तिथं येतील आणि नंतर त्यांना मी मारतो. असा त्या ठिकाणी लाल बुंद झाला, डोळे गरगार फिरू लागला, हातामध्ये तलवार घेतली आणि मारण्यासाठी निघालेला आहे.
आला बंदी शाळेजवळी मग नारद म्हणे त्यावेळी, ही व्रते जरी त्वा वदिली तरी अपकीर्ती लोकात,
तरी अपकीर्ती लोकात नारद येते.
कीर्ती लोकात. हम्म.
तिथे येऊन कळ लावायला बी तोच आणि कळी बरोबर यायला बी तोच. होय, तिथं आला आणि कळ लावली, मग तिथं तरी थांबला का? तिथून निघून तरी गेलाय का? जसा कंस उठला तसेच नारद सुद्धा त्याच्याबरोबर बंदी शाळेमध्ये आले पुन्हा आणि म्हणतात, अरे हे वृद्ध देवकी आणि कंस मारल्यानंतर तुझी काय कीर्ती होणार आहे काय? तुझी अपकीर्ती होणार आहे. अरे कुणी बी म्हणणार आहे ह्या म्हातारा म्हातारीला या कंसानं मारलं, ह्याला काय अक्कल आहे का? हा नालायक आहे म्हणते ना हा कंस, याची बुद्धिभ्रष्ट झाली असं म्हणते, तुझी अपकीर्ती होईल. अशा प्रकारे त्या ठिकाणी नारद मुनी त्या कंसाला बोलतात.
शोधोनी मारी रामकृष्णासी, ही दोघे कासया वदसी, आयसे बोलोनी कंसासी नारदे त्यासी परतविले.
वा, नारद म्हणतात, अरे कंसा वेड्या, ह्या वृद्ध देवकीला आणि वसुदेवाला मारण्यापेक्षा त्या कृष्णाला आणि बळरामाला शोधून शोधून मार आणि त्याच्यामध्ये तुझा पुरुषार्थ आहे. या दोघाला वृद्धाला जर मारलं तर तुझी अपकीर्ती होईल, तुझा पुरुषार्थ पूर्ण जाईल. म्हणून करता या दोघाला सोडून दे आणि त्या दोघाला शोधून निश्चित मार, असं सुद्धा माझं म्हणणं आहे. असं नारद मुनी त्या ठिकाणी कंसाला म्हणतात.
मंदिरा लावणी अग्नी आपणाची विजवी दावणी की पुरी दिदले लोटून ते आपणची काढिले.
हो, कशा पद्धतीनं नारद मुनीनं केलं? एखादा अज्ञानी माणूस आपल्याच घराला आग लावायची आणि पुन्हा आपणच धावा र धावा, पळा र पळा, माझं घर पेटलं, इजवा र इजवा, आपणच म्हणायचं आणि आपण ते इजवू लागायचं महाराज. पुन्हा एखादा पवायला येत नाही एखाद्या माणसाला आणि त्या माणसाला ढकलून द्यावा आणि पुन्हा आपणच उडी टाकावं त्याला काढण्यासाठी. आणि तशा पद्धतीनं नारद मुनीनं आपणच कळ लावले आणि आपणच कळ थांबवण्याचा प्रयत्न करतात.
जेणे विष पाजिले दुर्धर तोची करू धावे उतार.
वा
आपणची पाठविले तस्कर दावने काढिले आपणची.
हो, एखाद्या माणसाला आपणच विष पाजावा आणि पुन्हा त्यानंच दवाखान्यात न्यायची तयारी करावा. दारूला नाही घेतलं तर अंबाजोगाईला, अंबाजोगाईला नाही घेतलं तर संभाजीनगरला आपणच तयारी करावं. पुन्हा दुसरं तुझा ना.
की आपणची परतविले तस्कर.
हा, कशा पद्धतीने म्हणले, एखाद्याच्या घरी भरपूर पैसे, भरपूर सोने, किलोवर सोने, कोटीवर पैसे त्या एखाद्याच्या घरामध्ये, आणि त्या चोराला हिनं सांगावा ते फलाण्या फलाण्याच्या घरी जाऊन चोरी कर. ते मधात चोरी कराय गेला की ह्यानं बाहेरून आरडाओरडा करा, आर फलाण्याच्या घरात चोर शिरले, फलाण्याच्या घरात चोर शिरले. आणि तशा पद्धतीनं नारदानं केलं. तिथंही कळ लावली आणि इथंही कळ लावू लागलेला आहे.
तैसी नारदे लावणी कळी सभेची दोघे सोडविली. कंस सभेसी तत्काळी येऊनिया बैसला.
अहो, तशा पद्धतीनं आता सिद्धांताला दृष्टांत सांगितल्याप्रमाणे नारदानं कळ लावली आणि वरद देवकी आणि वसुदेवाचा बचाव केला आणि परत त्या कंसाला सभेमध्ये आणलं, परत पाठवलं. पाठवलं काय, तो सुद्धा कंसाच्या सभेमध्ये परत आला. हो, जिथं कंस बसला तिथं नारद मुनी येऊन बसले आणि पुन्हा काय म्हणतात,
कंस क्रोधे व्याप्त पूर्ण मने उग्रसेना धरून
वा
चुलता देव कानून श्रृंखला गाला दोघा ते.
हो, रागावून गेला कंस महाराज. कंस म्हणू लागला त्या ठिकाणी उग्रसेनाला धरून आणा. उग्रसेनाला, उग्रसेन हा वडील आहे कंसाचा, वडील आहे त्याचा महाराज. उग्रसेन राजे वडील आहेत. उग्रसेनाला धरून आणा आणि देवक त्याचा चुलता आहे महाराज.
देवक चुल
उग्रसेनाचा भाऊ हा देवक आहे आणि त्यांना सुद्धा धरून आणा आणि त्यांना जेलमध्ये टाका, हातकाड्या घाला, जेल बंद करा, अशा प्रकारे तो कंस बोलू लागलेला आहे.
मने यादव तितुके जीवे मारा, विष्णू भक्तादी धरा, गाई ब्राह्मण संहारा, शोधोनिया सत्वर.
वा, सगळे यादव खलास करायचे, एकही यादव ठेवायचा नाही. विष्णू भक्त जे काही साधू संत आहेत का तेही सगळे संपवायचे, गायी मारायच्या, ब्राह्मण मारायचे आणि फक्त दैत्य आणि दैत्यच या पृथ्वीवर जगले पाहिजेत असा त्या ठिकाणी आदेश तो कंस आपल्या सैनिकाला देऊ लागलेला आहे.
टाकावगे यज्ञ मोडून, कोणासी करुणा द्यावे अन अनुष्ठान, अनावघे ऋषी धरून, मी संवारीन निज हस्ते.
वा, सगळे यज्ञ मोडून टाका, कुणाला अनुष्ठान करू देऊ नका. ऋषी मुनी जे अनुष्ठानासाठी बसलेले, यज्ञ करण्यासाठी बसलेले आहेत त्यांना सगळ्याला धरून आणायचं आणि माझ्यापाशी आणले की मी त्यांचे गर्दन छेदन करणार आहे, अशा प्रकारे क्रोधावलेला आहे आणि आपल्या सैनिकाला सांगू लागलेला आहे.
माझे सखे जरा संदाधिक, काळ यौवन माझा आवश्यक, शिशुपाळ वक्रदंत देख, बाणासूर भौमासूर.
हो, शिशुपाळ माझा मित्र आहे, हो बाणासूर माझा मित्र आहे, हो भौमासूर माझा मित्र आहे, या सगळ्याला माझ्यापाशी घेऊन या आणि त्यांची मला मैत्री करायची आणि त्यांच्या साह्यानं हे सगळे साधू संत ब्राह्मण गाई यांना सगळ्याला संपवायचं आहे, असा त्या ठिकाणी तो कंस क्रोधानं बोलू लागलेला आहे.
गरजून हाक कंस फोडी, मने यादवा करा देशोधडी, कंस शस्त्र घेवनी तातडी, उर्वीवरी आपटिले.
कंसानं मोठ्यानं गर्जना केलेली आहे आणि कंस म्हणू लागलेला आहे, यादव जे आहेत ना यादव, यादव या मथुरेमध्ये एकही राहिला नाही पाहिजे, ह्यांना हकलून द्या, देशोदेशीला लावा. हो, हातामध्ये तलवार घेतलेली आणि खाली आपटलेली आहे. आता या मथुरेमध्ये किंवा या गोकुळेमध्ये एकही यादव राहिला नाही पाहिजे, नाही गेले तर त्यांना संपवून टाका, अशा प्रकारे आदेश ओ त्या ठिकाणी कंस देऊ लागलेला आहे.
यादव मथुरा सोडूनी राहिले गिरी कंदरी लपुनी. ऋषी पळती आश्रम टाकुनी म्हणती आवनी ठाव देई.
ओ यादवाला भीती वाटली महाराज. यादवाला वाटला हा कंस दुरात्मा आहे, मनला तसं केल्याशिवाय राहायचा नाही, म्हणून यादव अरण्यामध्ये जाऊन लपले महाराज. हो, अरण्याचा आश्रय घेतला, जिथं लपायला जागा भेटेल तिथं जाऊन लपले आहेत. ऋषी मुनीनं सुद्धा यज्ञ अनुष्ठान सोडले आणि तेही लपून बसले. का? या कंसाच्या भेन कंस करीतच होता महाराज. तसं ऋषी मुनीला वाचू देत नव्हता, यज्ञ अनुष्ठान करू देत नव्हता. आणि हे वाईट लोक जे आहेत का, शिशुपाळ वक्रदंत जरासंध आधी करून त्यांना साह्याला घ्यायचा आणि ऋषी मुनीला आणि चांगल्या यादवांना त्रास द्यायचा आणि त्याच पद्धतीनं आता करील. ह्यानं हुकूम सोडलेला आहे म्हणून सगळे भिऊ भिऊ सगळ्याला भीती वाटलेली आणि सगळे लपून बसलेले आहेत.
वनोवनी हिंडती कंस दूत, गो ब्राह्मणाचा करीती घात. असो नारद मुनी त्वरित गोकुळासी पातला.
कंसाचे दूत वनामध्ये नगरामध्ये चौकड फिरू लागले. गाई, ब्राह्मण, साधू संत, तपस्वी, जपी तपी दिसला की मारायचा, जप करणारा मारायचा, तप करणारा मारायचा, देवाचं नामस्मरण करणारा मारायचा. अशा प्रकारे ते फिरू लागले, दिसणाऱ्याला मारू लागले. हे त्या ठिकाणी नारद मुनीनं बघितलं. नारद मुनीनं बघितलं, नारद मुनी तिथून उठले, नारायण नारायण करीत गोकुळेला आलेले आहेत.
केले कृष्णासी नमन, मने लवकर टाकी कंस वधुनी.
वा वा.
गांजले गाई आणि ब्राह्मण करी सोडवण विश्वेशा
करी सोडवण विश्वेशा.
अन विश्वेशा.
गोकुळामध्ये आले, कृष्णाच्या समोर नारद मुनी गेले. नारदानं साष्टांग नमस्कार कृष्ण भगवंताला घातलेला आहे. टाकी कंस वधून सोडवी गाई ब्राह्मण. कंसाला मारून टाक आणि त्यानं गाई ब्राह्मण बंदीमध्ये टाकलेले, अनेक राजे बंधनामध्ये टाकलेले आहेत, त्यांची मुक्ती तू कृष्णा कर. अशा प्रकारे येऊन नारद मुनी कृष्णाला बोलतात.
दैत्य दुर्धर मारिला केशी, आता सत्वर वधी कंसासी.
ऐसे बोलोनी नारद ऋषी ऊर्ध्व पंथे पै गेला.
दुर्धर अशा प्रकारचा केशी नावाचा दैत्य कृष्णा तुम्ही आताच मारलेला आहे, आता कंसाला मारायचे आणि कंसाला मारून अ दुष्ट निर्मुक्त राज्य करायचे असं म्हणले. कृष्ण भगवंताचा निरोप घेतला. नारद मुनी नारायण नारायण करीत ऊर्ध्वपंथे निघून गेले.
वन असो वनी खेळता लक्ष्मी वर, कंसे पाठविले वत्सासुरा. वच्च वेश धरोनी साचार, गाई मध्ये चरत असे.
असो श्रीधर स्वामी सांगतायत, लक्ष्मीचा वर असणारा यमुनेच्या तीराला गायी चारीत असताना एक वत्सासूर कंसानं पाठवला महाराज. वत्सासूर त्याला वासरू होता येत होतं आणि तो वत्सासूर पाठवला, तो गायीमध्ये आला आणि तो वासरू झाला. आणि वासरू झाल्यानंतर काय करते करतो श्रीधर स्वामी सांगतात.
गाई विलोकिता सर्वेश्वर, तो त्या माझीच रे वत्सासुर. पायी धरणी सत्वर, आपटीला आपटोनिया मारिला.
ओ गायी चरू लागल्या. गायी चरत असताना कृष्ण भगवंतानं गायीवर नजर टाकली. कृष्ण भगवंताला तो वत्सासूर ओळखू आला, वासरू झालेला आहे महाराज. कृष्ण पळतच गेले, टंगडीला धरला, गरगर फिरविला, आपटीला खलास केला.
तांदुळा माझी हरळा डोळस निवडी तत काळ, की सुवर्णा माझी पिताळा निवडे जैसे वेगळे वेगळे.
हो निवडे जैसे वेगळे. माता मौल्या तांदळामध्ये तांदूळ निश्चित असताना खडा ताबडतोब दिसतो महाराज, लगेच बाजूला काढून फेकून देतात, आहे का नाही? किंवा सोनं आहे महाराज, सोनं, सोन्यामध्ये अनेक सो सोन्याच्या अंगठ्यात त्याच्यात एखादी पितळाची अंगठी टाकावा किंवा पि पितळाचा अलंकार टाकावा. अनेक अलंकार आहेत सोन्याचे आणि त्याच्यात पितळाचा अलंकार टाकावा, ताबडतोब तो ओळखू येतो. आणि तशा पद्धतीनं तो दुर् दुर्जन दुरात्मा वत्सासूर वळखीला कृष्ण भगवंतानं, धरला गरगर फिरविला, आपटीला खलास केला.
की रत्ना माझी गार, की पंडिता माझी पामर, की विप्रा माझी महार, आपोआप निवडे पै.
अ इपरामध्ये जसा महार ओळखू येतो किंवा रत्नामध्ये जशी गार ओळखू येते महाराज, किंवा पंडितामध्ये ज्ञानी माणसामध्ये अज्ञानी माणूस ताबडतोब ओळखू येतो. आणि त्या पद्धतीनं तो वत्सासूर कृष्णानं ओळखीला आणि संपून टाकलेला आहे.
की साधू माझी निंदक कुटील, की चंदना माझी बाबूळ, की कर्पुरा माझी ढेकूळ, आपणची निवडे पै.
जसं चंदनामध्ये बाबळ ताबडतोब ओळखू येते महाराज, सज्जनामध्ये दुर्जन जसा ताबडतोब ओळखू येतो, संतामध्ये वाईट माणूस ताबडतोब ओळखू येतो ना. संताचं जरी त्यानं पांघरून घेतलं असलं तरी तो ताबडतोब ओळखू येतो महाराज. किंवा कापुरामध्ये जसा ढेकूळ ओळखू येतो आणि तशा पद्धतीनं त्या ठिकाणी तो वत्सासूर ओळखीला आणि संपून टाकलेला आहे.
तैसे चतुरे श्री कर धरे, दैत्य निवडून मारिला स्वकरे.
वा,
जैसा सूर पंक्ती तराहुत्वरे, निवडोनी वदी मोहिनी.
तैसा आता सांगितलं ऐसा तो असुर वत्सासूर धरला आणि गरगार फिरून आपटीला. कसा आपटीला? जशा पद्धतीनं राहू देवाच्या पंक्तीमध्ये अमृत पिण्यासाठी बसला होता महाराज. मोहिनीचं रूप भगवंतानं धरलं आणि त्या भगवंतानं तो ताबडतोब देवामधला राहू ओळखीला आणि त्याला सुदर्शन सोडून संपवलं आणि तशा पद्धतीनं धेनुकासूर ओळखीला, धरला आणि गरगार फिरून आपटून संपवून टाकला.
राम कंस बहुत विघ्ने करी, दैत्य धाडितो गोकुळावरी. वृंदावनी सह परिवारी जाऊन या राहावे.
पलीकडे वाचा. असो एके दिवशी हो घननिळ.
आसो एका दिवशी घननीळ, गवळी मिळाले सकळ. त्यांसी म्हणे गोकुळ हो सकरा पै आता.
असो श्रीधर स्वामी सांगतात, एके दिवशी कृष्णानं सभा घेतली आणि सभेमध्ये सगळे.